वेगाचा शेवट सर्जा आणि चैतन्य यांचा मात्र आज आपल्याला पळताना बघायला मिळतोय बलवडीच्या मैदानात आणि गट क्रमांक चोवीस मधून गटपास सुद्धा झालाय. तास क्रमांक तीन वरती होता वेगाचा शेवट सर्जा. तुम्ही बघू शकता, गाडी सुंदररित्या पळाली आणि वेगाचा शेवट सर्जा टॉपचा स्पीड लावून गटपास झालाय. तुमचं मत काय? आज सर्जा गुलालाचा मानकरी होणार का? नक्की कॉमेंट करून सांगा आणि कमबॅक करणार का टॉपचं, ते सुद्धा सांगा. परंतु आज मैदानात सर्व टॉपचे नंदी बघायला मिळतात आपल्याला. रैना गटपास झालाय, बलमा गटपास झालाय, घोटचा सर्जा गटपास झालाय, विठ्ठल नाना बुधकरचा तेजा सुद्धा गटपास झालाय आणि वेगाचा शेवट सर्जा सुद्धा आता गटपास झालाय. आपल्याला काटा किर्र लढत बघायला मिळणार सेमी फायनलमध्ये आणि त्यांचे अपडेट आपल्या इथे एकशे टक्के मिळेल. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परंतु तुमचं मत काय? वेगाचा शेवट सर्जा आणि चैतन्य यांच्या गाडीला कसा स्पीड लागला, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.